आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
दहशतवाद्यांसोबत संपर्कात असलेल्या महिलेला बेंगलोरमधून अटक. गुजरात दहशतवाद विरोधी पथकाने शमा परवीन नावाच्या महिलेला बेंगलोरच्या हेब्बाल भागातून अटक केली आहे. एटीएसने बुधवारी सांगितले की शमा ही अल कायदाशी जोडलेल्या आंतरराज्यीय दहशतवादी मॉड्यूलचा एक भाग आहे. तिला एकोणतीस जुलै रोजी अटक करण्यात आली होती. एटीएसचे डीआयजी सुनील जोशी यांच्या मते तीस वर्षीय परवीन सोशल मीडियाद्वारे अल कायदाशी जोडली गेली होती. सोशल मीडियाद्वारे भारतीय विरोधी कारवायांमध्ये तरुणांना सहभागी करून घेण्याची जबाबदारी तिच्यावर सोपविण्यात आली होती. सध्या नेटवर्कमधील इतर सदस्यांना आणि त्यांच्या कटांना ओळखण्यासाठी तिची चौकशी केली जात आहे. तेवीस जुलै रोजी गुजरात एटीएसने नोएडा, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधून चार दहशतवाद्यांना अटक केली. त्यांच्या माहितीवरून शमा परवीनला अटक करण्यात आली. परवीनच्या अटकेवरून असेही दिसून येते की दहशतवादी संघटना आता महिला स्लीपर सेल देखील कार्यरत करीत आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा निवडणूक आयोगाला इशारा. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला इशारा दिला आहे की बिहारमधील मतदार याद्यांच्या विशेष पडताळणीत मोठ्या प्रमाणात मतदारांची नावे वगळल्यास न्यायालय हस्तक्षेप करेल. न्यायालयाने नमूद केले की निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था असून त्यांनी कायद्यानुसार वागणे अपेक्षित आहे. तथापि बिहारमधील मतदार याद्यांच्या विशेष सखोल पडताळणी मोहिमेदरम्यान मतदारांची नावे मोठ्या प्रमाणात वगळली गेल्यास आम्ही तातडीने त्यात हस्तक्षेप करू, असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी निवडणूक आयोगाला दिला.
आता या प्रकरणावरील पुढील सुनावणी बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी होणार आहे. निवडणूक आयोगाकडून सुरू असलेल्या मतदार याद्यांच्या पडताळणीला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमल्या बागची यांच्या खंडपीठाने वरीलप्रमाणे इशारा दिला.
राज्य सरकारच्या विरोधात भाजपची तीव्र निदर्शने. केंद्र सरकारने पुरवलेले खत योग्यरित्या न वाटता राज्य सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप माजी आमदार आणि प्रदेश भाजप रयत मोर्चाचे नेते ए एस पाटील नडहळ्ळी यांनी केला. राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी भाजपतर्फे आंदोलन छेडण्यात आले.
येथील कित्तूर चन्नम्मा चौकापासून भव्य मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बैलगाडीने जाऊन मोर्चामध्ये भाजप कार्यकर्ते आणि नेते मंडळी सहभागी झाली होती. त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच सरकारकडून खताचा काळाबाजार झाला असल्याचा आरोपही केला. त्यामुळे या ठिकाणी जोरदार निदर्शने करण्यात आली.
कॅन्टोन्मेंटचा कार्यभार सध्या डीईओंकडे. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सीईओ राजीव कुमार यांची बदली झाल्यामुळे तात्पुरता कार्यभार बेंगळुरू येथील डीईओ दिव्या शिवराम यांच्याकडे देण्यात आला आहे. बेळगावला कोणते सीईओ येणार हे अद्यापही निश्चित झालेले नाही. दरम्यान मंगळवारी सीईओ उपस्थित होते. त्यांचा विशेष निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी बोर्डाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सीईओ कुमार यांची बदली आता जबलपूर कॅन्टोन्मेंटमध्ये झाली आहे. बुधवारी सकाळी ते जबलपूरला रवाना झाले आहेत. नवीन सीईओ रुजू होईपर्यंत त्यांचा कार्यभार डीईओ दिव्या शिवराम सांभाळणार आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कार्यालयात झालेल्या निरोप कार्यक्रमात सदस्य सुधीर तुपेकर, अधिकारी एम वाय ताळुकर, सतीश मण्णूरकर, प्रियांका पेटकर आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.